मैदानावर. तर आपण अ, बघूया इथं कोणकोणते नंदी आलेत. अ, पटपट लाईव्हला या, बघू आपण कोणकोणते नंदी इथं मैदानात आलेले आहेत. बघा मित्रांनो, अर्जुन अ, मैदानात आलाय संभाजीनगरवरून आणि त्यासोबतच बघा अर्जुन. मित्रांनो, अर्जुन सुद्धा मैदानात आलाय. अजून अ, अनेक टॉप टॉपचे नंदी आलेत आणि इथं महाराज सुद्धा दिसतोय. महाराज सुद्धा मैदानावर आलेला आहे. महाराज, अर्जुन असे भरपूर टॉपचे नंदी आलेत. आपण तुम्हाला ते दाखवायचा प्रयत्न करू. पटपट लाईव्हला या, तुम्हाला सगळे नंदी पाहायला मिळतील इथं. इकडं महाराज आहे. इकडं अ, दादा बकासूर आलाय का? दादा बकासूर नाही आला अजून, बकासूर येणार आहे. इथं तुम्हाला जे अखंड महाराष्ट्रातली जी चर्चा आहे की महाराज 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 येणार आहे का, तर मित्रांनो महाराजचं मैदानावर आगमन झालेलं आहे आणि तुम्हाला आता दाखवतोच. पण दोन मिनटं त्यांच्याशी बोलू पण दादांशी, महाराज कुठला आहे काय आहे. चला बघूया आपण महाराज कुठला आहे, किती वाजता मैदान चालू होणार आहे. मैदान लवकरच चालू होईल. सल्ला सल्ला एकच सेकंदात आपण सांगता येतं दादा. ते बघा महाराज ज्याची अखंड महाराष्ट्रात चर्चा चाललेली आहे. महाराज ओ पप्पा या इकडं चला. नाही, एक मिनिट बोला फक्त, नंतर ना बोलू आपण बाकी. मित्रांनो बघा, महाराजाची अखंड महाराष्ट्र चर्चा होती आणि सगळ्यांना दबदबा होता असा महाराज कोरेगावच्या मैदानात आलाय. अं, शेटने आश्वासन पण केलेलं की महाराष्ट्रातून कुणी नाही का कुणी पण जोड द्या. काय सांगताल आज महाराजला घेऊन आला एवढं लांब?
हम्म, महाराजला आश्वासन तर आम्ही कोणाला दिलं नाही, एक नंबरचा काही विषय नाही, कारण आपला बैल सेकंदचा आहे.
हा.
आज पहिल्यांदा इकडे पळायला आला. पाहू आज मग काय होतं काय नाही.
अं, दुसरं कोणाला घेऊन आलाय का फक्त महाराजलाच घेऊन आलाय?
नाही, महाराजांनी एक हरण्या म्हणून बैल आणला.
हरण्या तुमचा घरचाच आहे का?
हा, हा घरचाच आहे तो.
अं, शंकरपटातला बादशाह महाराज.
महाराज.
अं, तिथं कंटिन्यू बोलायला आज काय अपेक्षा आहे तिकडं, अमरावतीतून एवढ्या लांबून आलाय?
कंटिन्यू बोलायला. काय नाही, पळून बघा म्हणलं, चला बघ, पळून बघू काय होतं काय नाही, आज म्हणून बघू नसेल.
आणून नशीब बघायचे.
हा.
अं, गाडी स्वतः तुम्हीच बसता नाही?
स्वतः स्वतः.
अं, चालते, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
आणि कोण पाळणार आहे?
सई संतोष तोडकर यांचा सई.
साई तोडकर यांचा साई. चला धन्यवाद.
धन्यवाद.
थोड्या वेळाने बोलवायचं. बघा मित्रांनो महाराज.
आणि त्यांच्याच घरचा हरण्या. हरण्या कशात पळतो? शंकरपटातच पळतो का? मित्रांनो, हरण्या पण आहे. हो जरा दादा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. दर्शन खळे,
अं, कुठून? अमरावतीवर ना?
अमरावतीवरनं.
काय आज महाराजला पण आणले सोबत, अं, हरण्याला पण घेऊन आला.
हा, घरचेच बैल आहे दोन्ही पण.
घरचे जायले.
हा हा, शंकरपटात.
हरण्या पण शंकरपटातच पळतो. आज हरण्या आपल्याला कोणासोबत दिसेल?
आज हरण्या सागर पवार वडवली निळेश्वर यांच्या बैलासोबत दिसेल.
त्यांच्या आज एवढ्या लांबून येऊन अं, कसं काय वाटतं इकडचं तीन फेऱ्यात?
तीन फेऱ्यात चांगलं वाटून राहिलं.
चांगलं वाटतंय ना?
हा हा.
शंकरपट आणि तीन फेऱ्यात काय फरक पडणार आहे?
आजचं आमचं हे पहिलंच मैदान.
पहिलेच मैदान आहे का?
हां हां.
अं, काय किती गटात पळणार आहे?
आ, कितव्या गटात पडणार आहे ते तर काही सध्या सांगता येणार नाही.
चला ठीक आहे, काय विषय नाही. शुभेच्छा तुम्हाला.
हां, thank you, thank you.
हो, धन्यवाद.
धन्यवाद.
चला अं, मित्रांनो, अजून बघू आपण कोणकोणते नंदी आले. अं, पलीकडे अजून एक नंदी आहे. तर बघू आपण अं, त्याचं नाव काय आहे. आणि पलीकडे डबल हिंदकेसरी लखन सुद्धा आलाय. एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल सुद्धा आलाय. रोमन नाही आला अजून मैदानात. अं, पलीकडं अजून बकासूर पण नाही आला मैदानात. बघू आपण.
पंचवीस काय दोनशे पंचवीस.
दा नमस्कार, काय नाव याचं? वादळ. कुठलं आहे वादळ? खळवे. कुठं आलंय खळवे?
माळशिरस तालुका.
माळशिरस तालुक्यात. एवढे लांबून आलाय का?
हा, हो.
काय आज कोणाबरोबर दिसेल वादळ आपल्याला?
हा, मुंबईची रायफल आहे.
मुंबईचे रायफल आहे का?
हा, नियोजन झालं.
चांगलं लांबचं नियोजन केलंय. काय पहिल्यांदा पळायला येईल का जोडी?
नाही, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच पळताय का?
हा.
काय कितव्या गटात दिसेल आपल्याला?
शेहेचाळीस.
शेहेचाळीस मध्ये, म्हणजे निवांत आराम आहे म्हणायचं.
हा. हा.
किती वाजता आलेलं इकडे?
आता आलोय नुसतं टिपलं.
आत्ता आलाय का?
हा.
चालत, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
तर बघू आपण अजून अं, कोणकोणचे नंदी आले. स्वतः विशाल मोरे, काय म्हणताय आज? काय दप्पा बघायला भेटेल का आपल्याला?
काय ना, निवांत.
नक्की भेटणार ना? चला तर सरदार यांना आलं लाजत नाही आपण कशाला. अं, पलीकडे जायला रस्ता कुठून नाही आपल्याला?
इथं आपला ब्रिजचं काम घेतलंय, होईल लवकरच.
हा
जाऊ मग ब्रिजवरून जाऊ.
बघ पलीकडे आपण अं, मुंबईचे नंदी आहे तिथं छत्रपती संभाजीनगरचे आहेत सगळे. पलीकडे जाऊ आपण.
लाईव्ह लाईव्ह कशावर आहे इथं?
लाईव्ह कशावर आहे विशाल शेठ? लाईव्ह चला इकडे छत्रपती संभाजीनगरचे आहेत सगळे. आणि तसंच आपण पलीकडे जाऊया. पलीकडे रायफल सुद्धा आले. पण इथून अं, जायचं का पलीकडे? हो,
कुठून जाऊ? पेस्ट बावीस अकरा आलाय का?
कुठून जायचं का? पिस्टन बावीस अकरा येणार आहे मैदानात आणि सोन्या पण आज येणार आहे सोबत. पण अजून काय मैदानात अं, आलेले नाहीत. बघू आपण, चला कोण कोण येत आहे अजून.
तिकडे कोणता आहे?
तिकडे बघा.
रायफल आहे का?
चला आज तिकडून शर्ट बदलून येते का? रायफल आहे तिकडे, रायफल उतरले. चला बघू आपण रायफल.
बकासूरचा पायरा
बकासूरचा पायरा मामा धप्पा देणार आहे. मामाचा धप्पा आहे बकासूरच्या पायऱ्याला. ज्योतिर्लिंग प्रसन्न रायफल मैदानात आले बघा. मोठं मैदान आहे कोरेगावचं आणि त्यासोबतच आज पैर पण मोठमोठे आहेत. बघू आपण रायफल सोबत कोण. गुणावऱ्याची रायफल आहे काही?
बाब्या नाही आला अजून.
गुणावऱ्याची रायफल आहे काही? गुणावऱ्याची तिथे पण नंबर मध्ये राहिलेले. आता मागचं मैदान झालं तिथं.
लखन आला की लखन
हा, तिकडे पण जाऊ.
सांगतो.
डबल हिंदकेसरी लखन सुद्धा मैदानात आलाय. हो नमस्कार, लवकर आला. अहो जागा काय तुम्हाला जागा कुठं पण भेटेल.
आपलं काम आहे.
<laughs> काय सांगताल, किती वाजता आला?
हा, एक दहाच मिनिटं झालं पोचून.
आत्ताच आले. बघा रायफल आले. अं, आज कोणासोबत दिसेल रायफल आपल्याला?
केले नियोजन आता ड्रायव्हरने बघू.
ड्रायव्हर नियोजन दिलं कोणत्या? तुमचा ड्रायव्हर, बारीक ड्रायव्हर.
बारीक बारीक बारीक.
आता मागचं पण मैदान झालं तिथं पण गुलालात होते.
हो,
कुठं झालं मागचं मैदान? आता तुम्ही कुठल्या गुलालात आहे?
नेम सोड.
निम सोडला.
हम्म.
अं, आजारपणातून उठून मला वाटतं पळायला ना त्यानंतर ना.
हो, जरा आजारी होता बैल, आता झाला.
हम्म. काय किती गटात दिसेल आपल्याला?
मस्त तीन चार पावते द्या, बघू आता कुठं हाणायची काय अजून डिसिजन नाही घेतला.
फाट्या वगैरे दाखवल्या का नाही?
नाही, आत्ताच बैल उतरलाय किती पाच मिनिटं झाले.
चला शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
येऊ का? चला मित्रांनो, पलीकडं लखन सुद्धा आलाय. डबल हिंदकेसरी लखन मैदान आला. बघू आपण अं, काय म्हणतो. बरोबर आहे का? बरोबर आहे का? शंभर दोनशे हजार कधी यायची?
येईल की लवकर येईल.
नाही यायची काय माहिती. बघा वार. हो नमस्कार. हा एक एक मिनिट.
हॅलो.
काय किती वाजता निघालेला?
सकाळची झाली.
सकाळीच निघालेला.
हम्म.
डबल हिंद केसरी लखन आत्ता मैदानात अं, आत्ताच आलाय. काय काय सांगताल आज कुणावर दिसेल लखन आपल्याला?
लखन इथलेच बैला बरं आहे.
घेतल्याच कोरेगावच्या, म्हणजे गावचं मैदान घरचं मैदान म्हणल्यावर इकडं पायरा मोठा केलाय म्हणायचं.
हो, कोरेगावच्या. नाही, आमची गाडी पळेल आहे पहिल्यांदा सेकंदला.
सेकंदात पळालेली का?
हो,
मग तीन फेऱ्यात आता पहिल्यांदाच आहे आज.
पहिल्यांदा पळणार त्या बैलाला.
काय नाही व्हायला
तिथलंच आहे लक्ष म्हणून आहे.
लक्ष म्हणून लक्ष चाळीस चाळीस.
हो,
बघा लखन आणि लक्ष चाळीस चाळीस आपल्याला आज पळताना दिसेल. फ्रेश दिसतोय आज लखन लय.
हा बैलाला लावायचा आराम होता, बैला लागेल होता पायाला.
हा, मग आरामानंतर ना आता पहिल्यांदाच मैदानात आणला आणि मोठं मैदान आहे आजचं.
पहिल्यांदाच.
डबल हिंद केसरीचं आहेच.
हाय मोठं मैदान आहे.
आज काय अपेक्षा आहेत?
बघू आता, गाडी तर तशी चांगली पळेल आहे.
हम्म.
बघू आता बऱ्याच दिवसाने, एक वर्षाच्या नंतर त्याच्या गळ्यात पळायचं आहे त्या बैलाचं.
एक वर्षाच्या नंतर ना, म्हणजे भरपूर प्रतीक्षेनंतर ना परत एकदा तीच जोडी आपल्याला दिसणार आहे मैदानात.
कारण त्या गाडीने आमच्या हा एकाहत्तर नंबर एक सलग केले होते.
एकाहत्तर काय सांगताय, एवढे नंबर सेकंदात.
हो. हम्म.
पण आता मग तीन फेऱ्यात मैदान गाजवायला जोडी उतरते म्हणायचं.
बघू आता काय करते तर.
काय करते. चला आज डबल हिंद केसरी आपल्याला लवकरच ट्रिपल हिंद केसरी आज दिसन लखन. अं, यात तुम्हाला शुभेच्छा. चला
धन्यवाद, धन्यवाद.
चला मित्रांनो, लखन अं, आलेलं आहे मैदानात आणि तिकडं रायफल रायफल एक आहे. लखन आपल्याला लक्ष चाळीस चाळीस सोबत दिसेल.
घरणीचा राजा आजार आहे.
घरणी राजा आजारी अजून काय आलेला नाहीये. आपण आपण अं, दुसरं बघू. चला नंतर लखन लखन पलीकडे छत्रपती संभाजीनगरच्या भरपूर गाड्या उतरल्या आणि तिकडे स्वतः हेमंत शेठ फुलोरे अं, आलेत मैदानावर. तिथून चला हेमंत शेठ फुलोरे अं, सहाशे बावीस फुले द्वारले
हरण्या, डॉर्लीचा हरण्या, बक्कासुर आणि सर्जा आठ पाचशे.
नाही सांगता येत. द्वारलीचं सहाशे बावीस फरणे हेमंत शेठ फुलोरे स्वतः आले बघा मैदानावर.
बक्कासुर आणि सर्जा.
बकासूरची सगळ्यांनाच अं, आतुरता लागले, कधी येणार आहे कधी येणार आहे. तर बकासूर काय अजून मैदानावर आलेला नाही. नक्कीच आपल्याला असं मोठ्या पायऱ्यात दिसेल बकासूर. काय सांगताय, दिसेल ना आपल्याला मोठ्या पायऱ्यात हेमंत शेठ?
शंभर टक्के.
मान भारत द्वारलीचा हरणे सातशे बावीस.
मैदानावर आलाय. शेठ नमस्कार. मिश्रा शेठ नमस्कार. काय किती वाजता निघाला आज?
मी निघालो तो अडीच पाव दोन दोन दोनला निघलो.
काय सांगताल, आज मोठं मैदान आहे.
हो, मोठं मैदान. मुंबईला बैल होता, काल सकाळी त्याला पाठवून दिला आणि आम्ही पण एक लग्नाच्या मुलं आटोपलेलो होतो.
हा
लग्न एक होईना, निघून आलो रातोरात.
आला. काय हरण्याला काय फाटी दाखवा नेलं काय?
हरण्याला फाटी दाखवला.
का आपल्याला हरण्या कोणासोबत दिसतो आज?
आज हरण्या चांगल्या बैलातच आहे. म्हणजे असं की ज्याने पण मला विचारला की दादा हरण्या भेटेल का, मी सांगितलं पहिला झाले कोणाशी तर बोला अशा अशा बैलाची नाही चांगली गाडी पळेल.
हा हा
म्हणजे तुम्ही मला असं बोलला नाही की गाडीला काही यावं कशाला केला असं.
हम्म. हे गाडी म्हणजे टॉपचं नियोजन आहे आता म्हणायचं.
टॉपचं म्हणजे आहे मध्यंतर.
आणि आता मागच्या मैदान झालं, बिनजोडला जोड भेटत नव्हती.
हो ना, पाच सहा मैदान जोड नाही भेटला.
हम्म.
मग त्याच्यामुळे मी त्या दिवशी डाव्या खांदी आणि डाव्या रस्त्याने बैल पळवला. गाडी विजयाच्या गुलालाच झाली. पण मी एक इंटरव्ह्यू घेतली का बघूया कसं काय करतो.
हा.
चांगली पाला.
चांगली पळेल ना, म्हणजे दोन्ही खांदे पळू शकतो म्हणायचं चांगला.
हो, दोन्ही खांदी पळू शकतो.
चला, आजच्या मैदानात काय अपेक्षा आहे तुम्हाला?
आजच्या मैदानाची अपेक्षा इथं मैदानात आलो, आता गाडी पलावी हीच अपेक्षा आहे.
किती गटात पळणार आहे?
गटाच्या माझ्या चिठ्ठ्या दोन तीन होत्या, पण पैरेकऱ्यांना सांगूनच मी कोणत्या प- गटात पलाचा ते विचारेल, कारण आपण कोणता तरी निर्णय घेणं चुकीचं होईल.
हम्म. नियोजन करणार. चला, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
बघा हरण्या सहाशे बावीस. मित्रांनो बघताय तुम्ही. चला आपण अं, बघूयात अजून वादळ. वादळ आलेले आहे. हे बघा, अं, मुंबईवरून भरपूर आलेले आहेत. मुंबईचा नंदी आहे. मुंबई. दा नमस्कार. काय नाही आपल्या नंदीचं?
टेलर.
टेलर. टेलर बघा मैदानावर आलाय आणि सगळी टीम घेऊन आलाय आज. काय नियोजन आहे आज? गावचा साथ कोणाबरोबर दिसेल आपल्याला टेलर?
केसरी.
केसरी सोबत. अं, काय आता फाट्या वगैरे दाखवल्या का नाही?
नाही अजून, आता त्याला जरा गरम
आता झालंय.
फ्रेश केला.
पाण्यामध्ये फ्रेश केलं.
चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
चला मित्रांनो, अं, अजून भरपूर नंदी आले, बघूया आपण. चला फिरायला तुम्हाला. दादा काय नाही रे दादा नमस्कार. शंकर आहे का? शंकर कुठला आहे? मुंबईवरून आलाय का? काय आज शंकर कोणासोबत दिसेल आपल्याला? ब्रह्मासोबत. चला सुंदर नियोजन आहे, शुभेच्छा तुम्हाला.
ह्याचं काय नाव आहे दादा? काय नाव आहे ह्याचं? सिम्बा. कुठला आहे सिम्बा? शिराळावरचा का? चला मित्रांनो, अजून अं, भरपूर गाड्या आल्यात. बकासूर नाही आला अजून. काशीन बागी बघा, तो बकासूर आलेला आहे. चला बकासूर दाखवू. मित्रांनो, बकासूरचं आत्ताच मैदानात आगमन झाले. अं, चला तुम्हाला दाखवतो बकासूरचं मैदानात आत्ताच आगमन झालेले आहे. बकासूरला बघू शकता, तिकडे गाडी चालली आहे तुम्हाला बकासूरची. इथं डमरू शेट आहे. शर्ट बदलून यावं काय मित्रांनो? चला तुम्हाला बकासूर दाखवतो. हा बकासूर दाखवतो. चला, कुठे गेले गाडी बकासूरची? हम्म? चला, लांब गाडी गेल्या बकासूरची, आपण जाऊ तिकडं. हा दादा बकासूरला दाखवायला निघाले. चला बघूया आपण, बकासूर आल्या मैदान. उर्म्या, बकासूर कुठे? हा, एका एका एक गाडी दिसते का तुम्हाला मित्रांनो? बघा तर बकासूर आलाय. बकासूरची गाडी बघा. चला, बकासूरचा पायरा फिक्स सांगता यायचा नाही. चला इकडून जाऊ. बघा, मोहित शेट पण आलेत. हे बघा, बघा जागा बघतात. नक्कीच पायरा मोठा असेल बकासूरचाच. सुरू आणि हा बकासूर बोला छान चांगलं बोला. अं, जागा बिगा बघतात, बघून घ्या. बकासूर दशमी हिंद केसरी बकासूर मैदान आता दाखल झालाय. बघू आपण आज अं, कोणासोबत पळेल बकासूर.
चला आता खाली जाऊ आपण. इकडे भरपूर नंदी आहेत असे. बाळूमामाच्या नावानं चांगलं बाबा. बकासूर घाटात पळणार आहे. हा अं, दादा, बकायला अजून उतरवायचं आहे. गाडी खाली चालली आहे, दाखवतो आपण उतरवलं.